आज सात मार्च दोन हजार चोवीस गुरुवार, माघ मास, कृष्ण पक्ष, तिथी द्वादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आरबीआय परत देणार बँकेत अडकलेले पैसे. तीस बँकांच्या यादीत तुमचीही बँक आहे का? तुमचे किंवा तुमच्या ओळखीत एखाद्या व्यक्तीचे पैसे बँकेत अडकून राहिल्यास ते परत कसे मिळवायचे हाच प्रश्न तुम्हालाही पडतोय का? आरबीआयने या कामासाठी नुकतंच एक पोर्टल लॉन्च केलं आहे, जिथे तुम्ही जुने आणि दावा न केलेले, थोडक्यात अनक्लेम डिपॉझिट काढू शकता, अर्थात खात्यातून पैसे काढू शकतात. या प्रक्रियेअंतर्गत आरबीआयकडून तीस बँकांची यादी जारी झाली आहे. आरबीआयने जारी केलेल्या unclaimed deposit gateway to access information या पोर्टलवर जाऊन तुम्ही सर्वप्रथम नाव नोंदणी करणं अपेक्षित आहे, जिथं तुम्हाला खात्यात कैक वर्षापासून असणारी जमा रक्कम परत केली जाईल. आरबीआयने दिलेल्या तीस बँकांची यादी तुम्ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता. मुंबई कोल्हापूर प्रवास आता वंदे भारतने, पुण्यातूनही या शहराला करणार कनेक्ट. भारतातील अनेक शहरं वंदे भारतनी जोडली आहेत. असं असतानाच मध्य रेल्वेच्या मार्गावरही दोन नव्या वंदे भारत दाखल होणार आहेत. मुंबई ते कोल्हापूर मार्गावर वंदे भारत सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे पुण्यावरून वडोदऱ्याला जाणारी वंदे भारत ही सुरू होणार आहे. प्रवाशांकडून होणारी वाढती मागणी लक्षात घेत मुंबई कोल्हापूर वंदे भारत सुरू केली जाणार आहे. त्याचप्रमाणे पुणे ते वडोदरा मार्गावर वंदे भारत चालवली जाणार आहे. शिर्डी सोलापूरच्या माध्यमातून तुळजापूर, अक्कलकोट सारखी देवस्थाने वंदे भारतच्या माध्यमातून वेगवान कनेक्टिव्हिटी मिळाल्यानंतर आता कोल्हापूरचा यामध्ये समावेश होणार असल्याने ही सेवा भाविकांसाठी फार फायद्याची ठरणार आहे. फक्त सिडकोच्याच हाती कोकणाच्या विकासाच्या चाव्या, शिंदे सरकारचा मोठा निर्णय. राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने सध्या राज्य प्रयत्नशील असून त्या संदर्भातील अनेक निर्णयांना आणि कामांना आगामी निवडणुकीच्या धर्तीवर प्रचंड वेग आला आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांचा विकास केंद्रस्थानी ठेवणाऱ्या राज्य शासनानं आता कोकणाच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यासाठी अधिकार थेट सिडकोकडे सोपवले आहेत. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे आता कोकण किनारपट्टी क्षेत्रात येणाऱ्या पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील सातशे वीस किलोमीटर किनारपट्टी भागाअंतर्गत येणाऱ्या सोळाशे पस्तीस गावांच्या विकासासह नियोजनाचे अधिकार सिडकोकडे असतील. सिडकोच्या घरांच्या किमती सहा लाखांनी कमी, आता इतक्या रकमेत मिळतायत घरं. साधारण दोन वर्षापूर्वी आर्थिकदृष्ट्या दुर्बल उत्पन्न गटासाठी सिडकोने नवी मुंबईच्या उलवे येथील बाणडोंगरी रेल्वे स्थानक भागामध्ये गृहनिर्माण योजना जाहीर केली होती. सुरुवातीला या घरांच्या किमती पस्तीस लाख तीस हजार रुपये इतकी निश्चित करण्यात आल्या होत्या, पण घरांच्या किमती अधिक असल्याबद्दल नाराजी व्यक्त करत अर्जदारांनी थेट मुख्यमंत्र्यांकडेच मदतीची धाव घेतली. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारनं यामध्ये लक्ष घालत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला घरांच्या किमती सहा लाख रुपयांनी कमी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मूळ रक्कम पस्तीस लाख तीस हजारांवरून थेट एकोणतीस लाख पन्नास हजार रुपयांवर आली. त्यात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असणाऱ्या अडीच लाखांचं अनुदान जोडल्यास घराची रक्कम थेट सत्तावीस लाखां रुपयापर्यंत कमी होत आहे. मुंबईकरांना मिडनाईट सरप्राईज, सीएनजीच्या दरात घसघशीत कपात. महानगर गॅस लिमिटेडने मुंबईकरांना मध्यरात्री मोठं सरप्राईज दिलं. मुंबई आणि उपनगरांमध्ये मध्यरात्री अचानक सीएनजीचे दर कमी करण्यात आले. I A N S या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री उशिरा एमजीएनने सीएनजीच्या दरामध्ये कपात करत असल्याची घोषणा केली. तत्काळ प्रभावाने नवीन दर लागू होतील असंही कंपनीने सांगितलं. नवीन दरानुसार मुंबई आणि उपनगरांमध्ये सीएनजीचे दर प्रति किलो दोन रुपये पन्नास पैशांनी कमी झाले. सीएनजीचे दर कमी झाल्याने वाहतुकीसाठी सीएनजीचा वापर वाढण्याची शक्यता आहे. बसस्थानकांचे आगार नव्हे तर चोरट्यांचे अड्डे, दोन महिन्यात प्रवाशांचे एकवीस लाखांचा ऐवज लंपास. शहरात राज्य परिवहन मंडळाचे जुने मध्यवर्ती बसस्थानक, ठक्कर बाजार बसस्थानक आणि महानगर बसस्थानक असे तीन मुख्य बसस्थानक आहेत. या तिन्ही बसस्थानकामध्ये प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. या गर्दीचा गैरफायदा घेत या ठिकाणी चोरट्यांकडनं महिलांच्या गळ्यातील दागिने, बॅगेत ठेवलेल्या पर्समधील दागिने, पुरुषांच्या गळ्यातील दागिने असा ऐवज सर्रासपणे लंपास केला जातो. तक्रारदारांच्या फिर्यादीनुसार सरकारवाडा आणि मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले जातात, परंतु अद्याप एकही गुन्ह्याची उकल पोलिसांना करता आलेली नाही. गेल्या दोन महिन्यात इथे पाच गुन्ह्यांमध्ये तब्बल दहा लाख अठरा हजारांचा ऐवज चोरीला गेला आहे. फक्त फेसबुक, इन्स्टाच नाही तर जगभरातील कित्येक मोठ्या वेबसाईट झाल्या होत्या डाऊन. मंगळवारी रात्री जगभरातील फेसबुक आणि इंस्टाग्राम युजर्सला वेबसाईट वापरण्यास अडचण येत होती. मात्र ही अडचण केवळ या दोन वेबसाईट पुरतीच मर्यादित नव्हती. डाऊन डिटेक्टर या वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार जगभरातील कित्येक वेबसाईट चालत नसल्याच्या तक्रारी युजर्सनी या कालावधीमध्ये केल्या होत्या. त्यामध्ये सर्वाधिक तक्रारी अमेरिकेतून आल्या. फेसबुक, इंस्टाग्राम व्यतिरिक्त मेटाच्या थ्रेड्स आणि व्हॉट्सअप या सेवांनाही अडचण येत असल्याची तक्रार युजर्सनी केली होती. यासोबतच गुगलच्या यूट्यूब, जीमेल, प्ले स्टोअर या सेवाही डाऊन असल्याचे युजर्सनी म्हटलं. यूट्यूबने देखील आपल्या सेवेत अडचण येत असल्याचं मान्य केलं होतं. पंचेचाळीस सेकंदात पाचशे वीस मीटर अंतर, कशी असेल देशातली पहिली अंडर वॉटर मेट्रो ट्रेन? देशातील पाण्याखालून धावणारी पहिली मेट्रो आज कोलकाता शहरातून धावणार आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते या मेट्रोचं उद्घाटन होणार आहे. यासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारीही करण्यात आली. पाण्याखालील मेट्रो बोगदा हा हुगळी नदीच्या खाली सोळा पॉईंट सहा किलोमीटर पसरलेला अभियांत्रिकीचा मोठा प्रकल्प आहे. अंडर वॉटर मेट्रो हुगळीच्या पश्चिम किनाऱ्यावरील हावडा आणि पूर्व किनाऱ्यावरील सॉल्ट लेक शहराला जोडेल. या सहा स्थानके असेल, त्यापैकी तीन भूमिगत आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर सर्वसामान्यांना पाण्याखालील मेट्रोचा आनंद घेता येणार आहे.
लडाखमध्ये कलम तीनशे एकाहत्तर लागू करण्याचा अमित शहांचा प्लॅन. गेल्या काही दिवसांपूर्वी लडाखमध्ये हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले होते. याची दखल केंद्र सरकारने घेतली असल्याचं कळतंय. इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार मोदी सरकार केंद्रशासित प्रदेशांच्या संरक्षणासाठी कलम तीनशे एकाहत्तर लागू करण्याचा विचार करत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्सच्या स्थानिक प्रतिनिधींनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सोमवारी भेट घेतली होती. या बैठकीमध्ये अमित शहा यांनी नेत्यांना आश्वस्त केलं आहे. अमित शहा प्रतिनिधींना म्हणाले की स्थानिकांच्या जमिनी, नोकरी आणि संस्कृती संविधानातील कलम तीनशे एकाहत्तर नुसार जपले जातील. स्थानिकांसाठी ऐंशी टक्के नोकऱ्या आरक्षित ठेवण्यात येतील. शहा यांच्या बैठकीमध्ये स्थानिक नेते उपस्थित असल्याचं सांगितलं जात आहे. क्रेडिट कार्ड देण्याच्या नियमांमध्ये मोठा बदल, आरबीआयने कंपन्यांना दिल्या सूचना. क्रेडिट कार्ड जारी करणाऱ्या कंपन्यांसाठी एक मोठी बातमी आहे. केंद्रीय बँक म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट कार्ड जारी करण्याच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. रिझर्व्ह बँकने या संदर्भात ही अधिसूचना जारी केली आहे. आरबीआयने असे निर्देश दिले आहेत की त्यांनी कार्ड नेटवर्कशी असा कोणताही करार करू नये ज्यामुळे त्यांना इतरांच्या सेवांचा लाभ घेता येणार नाही. यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अधिकृत कार्ड नेटवर्कची नावेही जाहीर केली आहेत. आरबीआयच्या मते काही कार्ड नेटवर्क ग्राहकांच्या पर्यायांवर मर्यादा घालत आहेत, त्यामुळे हे नवे निर्देश देण्यात आले आहेत. पंतप्रधान सूर्यघर योजनेची पोस्टात अशी करा नोंदणी, एक कोटी घरे होणार प्रकाशमान. पंतप्रधान narendra modi यांनी नुकतीच पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना जाहीर केली आहे. प्रत्येक पोस्ट कार्यालयात पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेच्या संभाव्य लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे. त्यासाठी मोबाईल ॲप्लिकेशनवर त्यांच्या वितरण कर्मचाऱ्यांद्वारे लाभार्थ्यांची निवड निवासस्थानी जाऊन केली जाणार आहे. ज्यांना योजनेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी त्यांची नोंदणी करण्यासाठी आठ मार्च पर्यंत जवळच्या पोस्ट कार्यालयात भेट द्यावी, असेही आवाहन शासनाने केले आहे. तसेच P M Suryaghar dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या पोर्टलवर नोंदणी करू शकता. रणजी ट्रॉफी राहणार महाराष्ट्रातच. विदर्भाने मध्य प्रदेशला पाचव्या दिवशी पाणी पाजत गाठली फायनल. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील पहिल्या उपांत्य फेरीत विदर्भाने मध्य प्रदेशचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. नागपूरच्या विदर्भ क्रिकेट असोसिएशन मैदानावर झालेल्या सामन्याच्या शेवटच्या दिवशी विदर्भाने बासष्ट धावांनी विजय मिळवला. मुंबईने उपांत्य फेरीत तामिळनाडूचा दोन धावांनी पराभव केला. अंतिम सामन्यात दोन वेळेचा चॅम्पियन विदर्भ संघ एक्केचाळीस वेळा चॅम्पियन मुंबईशी भिडणार आहे. म्हणजे यावेळी रणजी ट्रॉफी महाराष्ट्रातच राहणार आहे. आता कैद्यांना मिळणार आयुष्मान भारत ई श्रम कार्ड. महाराष्ट्रातील या जिल्ह्यात देशातला पहिलाच उपक्रम. कैद्यांच्या आरोग्याचा व रोजगाराचा प्रश्न सुरक्षित करण्यासाठी त्यांचे आयुष्मान भारत व ई श्रम कार्ड काढण्याचा उपक्रम जिल्हा कारागृहामध्ये राबविण्यात येत आहे. देशातील कारागृहांमध्ये साताऱ्यात हा पहिलाच उपक्रम राबवला जात आहे. देशात प्रथमच होणाऱ्या अशा प्रकारच्या संकल्पनेला राज्याचे कारागृह विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर व कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कारागृह अधीक्षक शेडगे यांनी जिल्हा कारागृहात हा उपक्रम सुरू केला. दोन हजार पन्नास पर्यंत देशात वृद्धांची संख्या वाढणार, देखभाल अर्थव्यवस्थेकडे व्यवसाय म्हणून पाहणं आवश्यक. देखभाल अर्थव्यवस्था केवळ पाळणाघरापुरतीच मर्यादित ठेवू नये, कारण यामुळे देखभाल अर्थव्यवस्थेचा आर्थिक प्रभाव दुर्लक्षित राहतो. त्यामध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखभाल अर्थव्यवस्थेकडे व्यवसाय म्हणून पाहणे आवश्यक असल्याचे मत केंद्रीय महिला आणि बाल विकास आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री स्मृती इराणी यांनी व्यक्त केलं. दरम्यान दोन हजार पन्नास पर्यंत देशात वृद्धांची संख्या वाढणार असल्याचेही इराणी म्हणाल्या. वृद्धांचे आरोग्य, कल्याण, निवास आणि इतर प्रकारच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि देखभाल अर्थव्यवस्थेतील कामगारांना परदेशात पाठवण्याबाबत संधीची चाचपणी करण्यासाठी प्रत्येक भागीदाराने देखभाल अर्थव्यवस्थेकडे सर्व बाजूंनी पाहण्याचे आवाहन केलं आहे. राज्यात ड्रोन अभियान राबवण्यात महाराष्ट्र सरकार आणि I I T Mumbai यांच्यात सामंजस्य करार झाला. राज्यात ड्रोन अभियान राबवण्याबाबत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र सरकार आणि I I T म्हणजेच भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबई यांच्यात काल सामंजस्य करार करण्यात आला. राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रात ड्रोन तंत्रज्ञानाची उपयुक्तता आणि वापर वाढवण्यासाठी राज्यात अत्याधुनिक ज्ञानावर आधारित ड्रोन अभियानाची आखणी, प्रभावी अंमलबजावणी आणि सर्वसमावेशक यंत्रणा तयार करण्यासाठी ड्रोन अभियान राबवण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार, शिंदे गटातील नेत्याचं मोठं विधान. लोकसभा निवडणुकीचं घोडं मैदान जवळ आलं आहे. अशात भाजपाने जोरदार तयारीही सुरू केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यातच उद्धव ठाकरे हे भाजपासोबत जाणार असल्याचा मोठा दावा शिंदे गटातील आमदारांनी केला आहे. एक हजार टक्के उद्धव ठाकरे भाजपासह जातील आणि लवकरच ते पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतील, असं आमदार शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं आहे. आपला अंदाज चुकणार नाही, दिवस कुठला ते बघावं लागेल, पण हे व्हावंच लागेल, कारण हिंदुत्वाचा विचार त्यामागे आहे. हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवता येणार नाही. पंतप्रधान मोदींकडे उद्धव ठाकरेंना जावं लागण्याचा दिवस येणार आहे. भारत फ्रान्स मिळून मधुमेहाचे अनुवांशिक मार्कर शोधतील. दहा कोटींहून अधिक भारतीयांना याचा त्रास आहे. आता भारत आणि फ्रान्स मधुमेहाविरुद्ध एकत्र लढणार आहेत. नवी दिल्ली स्थित इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चने दोन देशातील शास्त्रज्ञांना एकत्र आणण्यासाठी एक योजना आखली आहे, ज्या अंतर्गत भारत आणि फ्रान्समधील प्रयोगशाळांमध्ये मधुमेहाचे अनुवांशिक मार्कर शोधले जातील. I C M आरच्या मते सध्या भारतात दहा कोटींहून अधिक लोक मधुमेहाने ग्रस्त आहेत, जे दोन हजार पंचेचाळीस पर्यंत बारा पॉईंट चाळीस कोटींहून अधिक होऊ शकतात. अभ्यासानुसार गेल्या चार दशकांमध्ये भारतात मधुमेहाचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे.
आयुष रुग्णालयाचा देशभरात विस्तार केला जाईल, मंत्रालयाने मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. आयुष मंत्रालयाने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, ज्यानुसार लोकसंख्येच्या निकषांनुसार देशभरात आयुष रुग्णालयांचा विस्तार केला जाईल. आरोग्य सेवा सुविधांसाठी इंडियन पब्लिक हेल्थ स्टँडर्ड सांगते की आयुष रुग्णालयांमध्ये आवश्यक खाटांची संख्या सार्वजनिक आरोग्य प्रणाली आयुष रुग्णालयांद्वारे प्रदान केली जाऊ शकते. यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा रुग्णालय, दहा खाटांची, तीस खाटांची, पन्नास किंवा त्याहून अधिक खाटांची सुविधा समाविष्ट आहे. खाटांची योग्य संख्या गाठण्यासाठी सार्वजनिक आरोग्य सुविधांमध्ये बेडची तरतूद मजबूत आणि वाढवण्यासाठी खाजगी क्षेत्रातील योगदानाचाही विचार केला जाऊ शकतो, असे मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हटले आहे. रील्सद्वारे विकल्या जाणाऱ्या बनावट कॉस्मेटिक उत्पादनांवर सरकार लक्ष ठेवून आहे. आजकाल सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बनावट आणि निकृष्ट दर्जाची कॉस्मेटिक उत्पादने विकली जात आहे. सरकार अशा उत्पादनांवर लक्ष ठेवून आहे. निकृष्ट दर्जाच्या कॉस्मेटिक उत्पादनासाठी मार्गदर्शक तत्वांसाठी लवकरच अधिसूचना जारी केली जाऊ शकते. याबाबत ग्राहक व्यवहार मंत्रालय आणि उद्योग विभागासोबत बैठक झाली. ग्राहक व्यवहार मंत्रालय आणि उद्योग यांच्या सोमवारी झालेल्या बैठकीत उत्पादनाच्या पॅकेजिंगमध्ये बदल करण्यासोबतच उत्पादनावर क्यू आर कोड असायला हवा असेही सांगण्यात आले. यामुळे खरी आणि बनावट ओळखणे सोपे होईल. यासोबतच सरकारला बनावट, निकृष्ट दर्जाच्या कॉस्मेटिक उत्पादनांवर कारवाई करण्यास सांगितले आहे. महिलांनी दोन हजार तेवीस मध्ये एकोणीस टक्के जास्त कर्ज घेतले. थकबाकीची रक्कम तीस पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयांवर पोहोचली. दोन हजार तेवीस मध्ये महिलांनी घेतलेल्या कर्जात एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. या कालावधीत एकूण कर्ज वितरणात सतरा टक्के वाढ झाली आहे. अहवालानुसार महिलांनी एकूण कर्जाची रक्कम दोन हजार तेवीस मध्ये तीस पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे, जी दोन हजार बावीस मध्ये सव्वीस लाख कोटी इतकी होती. अहवालानुसार महिलांवरील एकूण कर्जाची रक्कम दोन हजार बावीस मध्ये सव्वीस लाख कोटी रुपयांवरून दोन हजार तेवीस मध्ये वाढून तीस पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपये झाली आहे. गेल्या वर्षी व्यावसायिक आणि शिक्षण कर्ज वगळता सर्व श्रेणीतील महिलांना कर्ज वितरणात वाढ झाली आहे. वन नेशन वन इलेक्शन, देशात एकाच वेळी निवडणुका घेण्याची तयारी, विधी आयोग पुढील आठवड्यात अहवाल सादर करू शकतो. एक राष्ट्र एक निवडणूक या विषयावर राज्यघटनेत नवीन अध्याय जोडण्याची आणि दोन हजार एकोणतीसच्या मध्यापर्यंत देशभरात लोकसभा, राज्यांच्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याची शिफारस करू शकतो. हा आयोग पुढील आठवड्यात आपला अहवाल सादर करू शकतो. या वर्षाच्या अखेरीस जम्मू काश्मीर, maharashtra, हरियाणा आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकाही होणार आहेत.
हिंदी महासागराच्या सर्व शेजारील देशांना त्यांची स्वायत्तता आणि सार्वभौमत्व राखण्यासाठी मदत केली जाईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी चीनच्या लष्करी शक्तीच्या प्रदर्शनाच्या संदर्भात अप्रत्यक्षपणे संदेश देताना सांगितले की भारतीय नौदल हे सुनिश्चित करत आहे की कोणतीही मजबूत आर्थिक आणि लष्करी शक्ती हिंद महासागरातील क्षेत्रातील इतर देशांवर वर्चस्व गाजवू शकणार नाही किंवा त्यांच्या सार्वभौमत्वाचे उल्लंघनही करू शकणार नाही. इथे कोणीही वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्नही करू नये याची काळजी नौदल घेत आहे. सोमवारी गोव्यातील एका कार्यक्रमाला संबोधित करताना ते म्हणाले की हिंद महासागराच्या सर्व शेजारील देशांना त्यांची स्वायत्तता आणि सार्वभौमत्व राखण्यासाठी मदत केली जाईल. पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची रक्कम अजूनही आली नाही, तक्रार कशी आणि कुठे करावी? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची रक्कम देशातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. जर तुम्हाला तुमच्या खात्यात हप्त्याची रक्कम अजून आली नसेल तर तुम्ही P M Kisan dash I C T at the rate G O V dot in किंवा P M Kisan dash funds at the rate G O V dot in वर ईमेलद्वारे देखील पीएम किसान योजनेबद्दल तक्रार करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पीएम किसान योजनेच्या हेल्पलाईन नंबर शून्य एक एक दोन चार तीन शून्य शून्य सहा शून्य सहा किंवा एक पाच पाच दोन सहा एक वर कॉल करू शकता. पीएम किसान टीमशी बोलण्यासाठी तुम्ही टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा वर संपर्क साधू शकता. जेमिनी आणि जीपीटी फोरशी स्पर्धा करण्यासाठी आला आहे क्लॉड थ्री. कंपनी सर्वोत्तम असल्याचा दावा करत आहे. अमेझॉन अनुदानित आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टार्टअप अँथ्रोपिकने त्याचे नवीनतम भाषा मॉडेल क्लॉड थ्री सादर केले आहे. अँथ्रोपिकचे सहसंस्थापक ओपन एआयचे माजी संशोधक आहेत. अँथ्रोपिकने आपली नवीनतम एआय प्रणाली गुगलच्या जेमिनी आणि ओपन एआयच्या जीपीटी फोर पेक्षा चांगली असल्याचं वर्णन केलं आहे. अँथ्रोपिकचे हे भाषा मॉडेल मल्टी मॉडेल सपोर्टसह येते. ते कोणत्याही स्वरूपातील डेटाचे विश्लेषण करू शकते. अँथ्रोपिक एका माजी ओपन एआय संशोधकाच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टार्टअपने त्याचे नवीनतम भाषा मॉडेल क्लॉड थ्री सादर केले आहे. हे स्टार्टअप अमेझॉन सोबत एकत्र काम करत आहे. गुगलच्या जेमिनी आणि ओपन एआयच्या जीपीटी फोर पेक्षा ते अनेक पटीने चांगले काम करत असल्याचा कंपनीचा दावा आहे. शेअर मार्केटने रचला इतिहास, पहिल्यांदा चौऱ्याहत्तर हजार अंकांचा टप्पा ओलांडला. सेन्सेक्सने पुन्हा एकदा नवीन इतिहास रचला. सेन्सेक्सने पहिल्यांदा चौऱ्याहत्तर हजार अंकांचा टप्पा पार केला आहे. सेन्सेक्समध्ये सातशे अंकापेक्षा अधिकची तेजी दिसून आली. निफ्टी पण या स्पर्धेत उतरला आहे. निफ्टीने बावीस हजार चारशे सत्त्याण्णव अंकांची उच्चांक झेप घेतली आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.